कठीण काळात साथ देणाऱ्या आधारवडास आजोबा आणि नातवाने दिले रक्ताने लिहिलेले कृतज्ञता पत्र. सुखात तर सारेच सोबती असतात, पण दुःखात खंबीरपणे पाठीशी उभी राहणारी माणसं मोजकीच असतात. अशाच खंबीरपणे पाठबळ देणाऱ्या एका व्यक्तिमत्वाला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजोबा आणि त्यांच्यासोबत नातवाने चक्क रक्ताने पत्र लिहून ऋण व्यक्त केलं आहे. या छोटेखानी परंतु भावनिक सोहळ्याची चर्चा सध्या पलूस तालुक्यात रंगली आहे. आणि त्याचं झालंय असं की पलूस तालुक्यातील दुधोंडी येथील कृष्णा काठ उद्योग समूहाचे संस्थापक जे के जाधव यांचा आजारी मुलगा क्रांतिकुमार याच्यावर नुकतीच एक मोठी शस्त्रक्रिया पार पडली आणि त्यावेळी खचलेल्या जाधव परिवाराला भावनिक आधार देण्याचं काम डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी केलं. अडचणीच्या काळात खंबीरपणे पाठीशी उभं राहून सर्वतोपरी मदत करणाऱ्या ऋण व्यक्त करण्यासाठी जे के जाधव यांनी रक्ताचे पत्र लिहिण्याचा निर्णय घेतला. यावेळी रक्त काढत असताना सोबत असणारा दहा वर्षांचा नातू रणवीर सुधीर जाधव यांनीही रक्त देण्याचा हट्ट धरला. अशा आजोबा आणि नातवंडाच्या रक्तातून तयार झालेल्या या कृतज्ञता पत्राचा स्वीकार करताना भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांना भरून आलं. असा हा भावनिक कृतज्ञता सोहळा मानसिंग बँक पलूस येथे रंगला.
त्या प्रक्रिया चालू होत्या सगळ्या, म्हणजे टेस्ट घेण्याची आहे, तरी सरांचं दररोज लक्ष होतं. त्यांनी एक तारळेकर डॉक्टर त्यांचं भारतीय विद्यापीठातला आहे, त्यांनी तर इतका प्रयत्न केला की न भूतो न भविष्यती. ऑपरेशन दिवशी त्या मंदार देशपांडेंनी सांगितलं, ऑपरेशन करताना आम्ही फोन स्विच ऑफ करतो, पण ह्या पेशंटचं ऑपरेशन करताना फोन चालू ठेवला होता. म्हणजे इतकं फोन येत होतं ना, आम्हाला ते सिरियसली करावं लागलं. म्हणजे सरांचं किती प्रेम आहे हे त्यावरून आपल्याला लक्षात येईल. आयुष्यात बरेच प्रसंग येत असतात, पण प्रत्येक प्रसंगाला खंबीरपणे साथ कशी असते ती काही पैशाच्या रूपाने दिली पाहिजे किंवा कशाच्या असं नाही, पण जे मानसिक धैर्य देण्याचं काम हे शिवाजीराव कदमांनी सर्वात जास्त केलेलं आहे. अजून सुद्धा माझी बोलण्याची मानसिकताच नव्हती.
माझे मोठे काका खूप आजारी होते, त्यांचे ऑपरेशन होते. माझे बाबा खूप इमोशनल झाले होते. कदम सरांनी त्यांना फोन करून धीर दिला व त्यांच्यासाठी बाबा पत्र करणार होते. त्यांनी त्यांचे ब्लड दिले व त्यासनी मी म्हणालो, माझे पण ब्लड द्या.
खरोखर बापू, हे कृतज्ञता शब्द मी मानायचं आता का तुम्ही मानायचं, तर हे दिल्यानंतर मला अतिशय भावनिक झालेलं आहे. कारण हे असे पहिल्यांदा आयुष्यामध्ये असा योगायोग माझ्या आयुष्यात येणं, मला अशा शाईने देणं म्हणजे स्वतःच्या रक्तानं त्या मुलानं सुद्धा म्हणजे किती समज समजित आहे रणवीर रणवीर नाही.
म्हणजे खरोखरच ते तुमचे बाप सवाई बेटा आहे, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने जे काम करतो आहे ते निश्चितप्रमाणे साहेब चांगलं काम करत जा, तुम्हाला भविष्य चांगलं आहे तुझा, आणि शुभेच्छा देतो. आणि जे क्रांतीवीर आपले जे ज्याचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांना ह्या अतिशय जीवन चांगलं मिळो, आरोग्यमय मिळो आणि या परमेश्वराने ब-, त्यांना चांगल्या पद्धतीने सद्गु-, चांगलं काम करण्याची संधी मिळावं, ही परमेश्वराचं चांगलं आरोग्य मिळावं. तेव्हा ही भारतीय विद्यापीठ परिवाराच्या वतीनं सगळं स्टाफ आणि सगळ्याच्या वतीने मी आणि कदम कुटुंबाच्या वतीने त्या मी परमेश्वराला एकच मागणार होतो, त्यांची तब्येत चांगली हो हीच परमेश्वरा अपेक्षा आहे.
प्रत्येक अडचणीच्या प्रसंगात तुम्ही खंबीरपणे आमच्या कुटुंबियाच्या पाठीशी उभे राहिला आहात. केवळ तुमची सोबत देखील माझ्या कुटुंबियांना दहा हत्तीचे बळ देणारे असते. आपणास हा कृतज्ञता संदेश लिहिताना माझा नातू रणवीरही सोबत आहे. माझ्यासह त्याच्याही मनातील सद्भावना अंश या रुधिराक्षरात सामावला आहे.
Bureau report, S B N Marathi, Palus.